मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर बोरघाट खंडाळा किलोमीटर 35च्या दरम्यान मालवाहू ट्रकला मध्यरात्री अचानक आग लागली. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी देवदूत रेस्क्यू टीम तसेच अग्निशमन दलाच्या 4 गाड्या दाखल होऊन आग विझवण्याचे काम हाती घेतले. आगीचे कारण अद्याप समजले नाही, मात्र या आगीत ट्रक जळून खाक झाला. यात कोणतीही जीवितहानी नाही. मात्र या घटनेमुळे पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली.